चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण अंदरसूल येथील उपसरपंच निवडीची. येवला तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या अंदरसूलच्या उपसरपंचपदी अमोल सोनवणे यांची बिनविरोध निवड झाली. निवड झाल्यानंतर समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत गुलालाची उधळण केली. येवला तालुक्यातील अंदरसूल ग्रामपंचायत उपसरपंच पदावर अमोल बाळासाहेब सोनवणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. रवींद्र वाकचौरे यांनी आवर्तन पद्धतीनुसार राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झाले होते. सरपंच लताबाई एकनाथ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवार दिनांक 12 जून रोजी ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात विशेष सभा बोलावण्यात आली होती. 17 सदस्यांपैकी एकूण 13 सदस्य यावेळी उपस्थित होते. निर्धारित वेळेत उपसरपंच पदासाठी ग्रामपंचायत सदस्य तथा शिवसेना शिंदेगट उपजिल्हा प्रमुख अमोल बाळासाहेब सोनवणे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी अशोक अडसरे यांनी काम पाहिले. या प्रसंगी सरपंच लताबाई एकनाथ सोनवणे, नवनिर्वाचित उपसरपंच अमोल बाळासाहेब सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य झुंजार देशमुख, योगेश जहागीरदार, रवींद्र वाकचौरे, किशोर बागुल, संजय ढोले, सविता जगताप, सोमनाथ रोकडे, मंदाबाई धनगे, रेखा पवार, कविता कचरे, वैशाली शिंदे आदींसह पॅनल प्रमुख उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी अंदरसूल प्रतिनिधी शब्बीर इनामदार, अंदरसूल.
सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आज आमचे मित्र रविभाऊ यांनी रोटेशनप्रमाणे त्यांचा उपसरपंचाचा राजीनामा दिला. त्यानंतर माझी आज उपसरपंचपदी नेमणूक झाली. मी आमच्या सर्व मित्रपरिवारांचे तसेच सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच आलेले सर्व ज्येष्ठ, त्याच्यामध्ये पूर्ण सुनील भाऊ असतील, जनार्दन पागिरे असतील, वडाळकर असतील, त्याच्यानंतर माननीय ढमाले मामा असतील, किसन काका असतील, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व मित्रपरिवारांचे मी माझ्या मनापासून मी त्यांचे पूर्ण अभिवादन करतो. मी पुढच्या माझ्या या कारकिर्दीमध्ये अंदरसूल गावाचा ज्याप्रमाणे आज 4.5 वर्षापूर्वी जो विकास झालेला आहे, त्याचप्रमाणे मी सर्व सदस्यांना साथीने घेऊन मी गावाचा विकास करील, ग्वाही देतो.
नमस्कार. आजच्या उपसरपंच निवडीसाठी जे आमच्या ठरल्याप्रमाणे गटाने जो निर्णय घेतला होता रोटेशन पद्धतीने सरपंच निवड करण्याबाबत, पहिल्या सरपंचाने राजीनामा दिले, त्याप्रमाणे मी अशी कशी जेव्हा अशी हसून खेळून चांगल्या वातावरणात राजीनामा दिलाय, कोणाच्या दबावाखाली न येता. आणि अमोल भाऊंना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.